नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला Shri Swami samarth महाराजांची seva कशा प्रकारे करावी ते सांगणार आहे, जेणेकरून आपल्या आयुष्यातील संकट, दुःख, काही त्रास दूर होतील. चला तर मग त्याआधी चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉन ऑन करा. Shri Swami samarth हे नाव जरी उच्चारले तरी एक प्रकारचे मनात विश्वास निर्माण होतो. अशक्य ही शक्य करतील स्वामी ही हजारो भाविकांची श्रद्धा आहे. स्वामीवरील श्रद्धा, स्वामीवरील विश्वास आणि स्वामींनी दिलेला अनुभव यामुळे कोट्यवधी भाविक स्वामींची नियमित सेवा, उपासना, नामस्मरण व पूजन करतात. अक्कलकोटला जाऊन नियमितपणे दर्शन घेणारे अनेक भाविक आहेत. परंतु स्वामींची नियमित सेवा करत असाल तर काही गोष्टी लक्षात ठेवणे गरजेचे आहे. या गोष्टी आचरणात आणल्यास स्वामी पूजा आणि स्वामी सेवेचे शुभफल अधिक चांगल्या पद्धतीने मिळू शकते. अनेकदा आपण नियमित सेवा, उपासना, नामस्मरण करत असलो तरी त्याचे फल मिळते की नाही याबाबत मनात शंका निर्माण होते. गोष्टी सकारात्मक घडत नाहीत असे वाटू लागते. अशा गोष्टी सातत्याने घडू लागल्या की नकारात्मकता निर्माण होऊ लागते. मात्र असे घडत असेल तर स्वामीवरील विश्वास कायम ठेवावा. आपण जे करतो ते अधिकाधिक प्रामाणिकपणे करावे. तसेच आपल्याकडून काही चूक होत असेल याबाबत चिंतन करून स्वामी सेवा सुरू ठेवावी. स्वामी सेवा करत असाल तर तुमच्या पद्धतीने ती सुरू ठेवावी. स्वामी सेवा सुरू करायची असेल तर सकाळी किंवा सायंकाळी एक वेळ ठरवून घ्यावी. धावपळीमुळे सकाळी शक्य होत नसेल तर तिन्ही सांजेला दिवे लागण्याच्या वेळेस करावी आणि त्याच वेळेला दररोज नियमितपणे स्वामी सेवा करावी. वेळ चुकवू नये. त्यावेळेस स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवावा. देवासमोर दिवा लावावा. स्वामींना दिवा अर्पण करावा. त्यानंतर धूप किंवा अगरबत्ती दाखवावी. शक्य असेल तर गोडाचे काही नैवेद्य म्हणून ठेवावे. अगदी दूध साखर ठेवली तरी चालू शकेल. यानंतर स्वामींची मानसपूजा करावी. तसेच स्वामी चरित्र सारामृताचे पठण करावे. याचे 21 अध्याय आहेत. दररोज 3 अध्यायाचे पठण केले तरी 7 दिवसात एक पारायण पूर्ण होऊ शकेल. पुन्हा आपल्या अध्यायापासून पारायण सुरुवात करावी. यानंतर स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र म्हणावा. तसेच किमान एक माळ Shri Swami samarth या मंत्राचा जप करावा. एकापेक्षा अधिक माळ जपल्यास उत्तम.
परंतु यथाशक्ती जप नामस्मरण करावे. शक्य तितक्या काळापर्यंत ही सेवा सुरू ठेवावी. शक्यतो ही सेवा अखंडपणे करावी, खंड पडू नये. काही अपरिहार्य कारणास्तव सेवेत खंड पडल्यास स्वामी समर्थांना मनापासून क्षमायाचना करावी. तसेच पुन्हा संकल्प करून सेवा सुरू करावी. सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वामींवर दृढ विश्वास ठेवावा. ही सेवा करताना निशंक मनाने सेवा करावी. कोणताही किंतु मनात ठेवू नये. रोज श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे 3 अध्याय वाचावेत. रोज सकाळी माळी Shri Swami samarth या मंत्राचा जप करावा. आपण जे जे खाऊ ते ते Shri Swami samarth महाराजांना मनोभावे अर्पण करून आपण ग्रहण करावे. प्रातःकाली उठताना, रात्री झोपताना व एरवी देखील महाराजांचे स्मरण करावे. Shri Swami samarth महाराजांना रोज नैवेद्य आरती करावी. आपले आचार विचार धर्मसंस्कृतीप्रमाणे असावेत. मद मांस वर्ज्य करावे. माता पिता यांच्याबद्दल आदर, त्यांना संतोष होईल असे वागावे. थोरांचा मान ठेवावा. सर्वांशी नम्र भावाने वागावे. सद्गुरु प्रणीत मार्गावर अनन्य श्रद्धा ठेवून इतरांनाही या फलदायी व अनमोल मार्गावर जास्तीत जास्त संख्येने सामील होण्यास उत्तेजन द्यावे. कुलदैवतेचे रोज स्मरण करावे, नमन करावे, कुलाचार पाळावेत. रोजच्या रोज घरी पंचमहायज्ञ करीत जावा. Shri Swami samarth महाराजांच्या दर्शनास जाताना हार, फुले, उदबत्ती, श्रीफल व प्रसाद ठेवून यथाविधी दर्शन घ्यावे. उपास्य देवतेची आराधना ध्यानपूर्वक करावी. अधिष्ठान Shri Swami samarth महाराजांचे असावे. काम्यसेवा संकल्पपूर्वक असावी. अशा पद्धतीने स्वामी समर्थांची सेवा करावी. धन्यवाद.